आज आपण बनवणार आहोत कोबीची हरबरा डाळ घालून केलेली भाजी. ही भाजी 10 ते 15 मिनिटात तयार होते. चला तर बघूया ही भाजी कशी करायची ते. या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे एक कोबीचा गड्डा. इथे मी 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ही भिजलेली हरभरा डाळ घेतलेली आहे. आपल्याला 2 तास कमीत कमी ही डाळ भिजवून ठेवायची आहे भाजी करायच्या आधी. थोडंसं ओलं खोबरं, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि साखर. ह्या भाजीमध्ये मी बाकी कोणतेही मसाले घालणार नाही आहे. आणि नेहमीप्रमाणे फोडणीचं साहित्य. इथे मी एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे. त्याची जी वरची हिरवी हिरवी जाड पानं असतात ती पानं मी काढून टाकलेली आहेत आणि कोबी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मी कोबी आडवा कट करून घेतलेला आहे. कोबी आडवा चिरल्यामुळे त्यातला कमीत कमी भाग वाया जातो. इथे मी आता कोबी चिरून घेणार आहे. तर मी असा बाजूनी उभा उभा कोबी चिरून घेणार आहे. खूप जणांकडे एकदम बारीक कोबी चिरला जातो. हा असा बारीक कोबी चिरतात, पण आमच्याकडे थोडासा मोठा कोबी आवडतो, त्यामुळे मी तसा चिरून घेणार आहे. तुम्हाला जसा आवडेल तसा कोबी चिरून घ्यायचा आहे. इथे मी एका बाऊलमध्ये पाणी घेतलेलं आहे. हा आपला चिरून झालेला कोबी मी त्या पाण्यामध्ये घालणार आहे. आधी आपण धुवून घेतलेला आहे, पण मला ती आता सवय लागलेली आहे, त्यामुळे मी तो कोबी पाण्यात घालणार आहे. तुम्ही असाच डायरेक्ट फोडणीत टाकलात तरी पण चालेल. कोबी चिरताना असे पदर निघतात. जर असं आपण पदर सोडवून घेऊन कोबी चिरला तर तो एकदम बारीक चिरला जातो आणि खूप लवकर पण चिरला जातो. आता आपण कोबीचा उरलेला अर्धा भाग पण घेऊयात. तर इथे आपल्याला थोडासा देठ आलेला दिसतोय, जो जाड भाग आहे तो, तर तो आपण काढून टाकायचा आहे. हा एवढाच भाग आलेला आहे, त्याच्यातला सुद्धा काही भाग आपण घेणार आहोत. जर असा तुम्ही आडवा कोबी चिरलात तर देठाचा खूप कमी भाग वाया जातो. कोबीचा गड्डा खूप मोठा असल्यामुळे मी यातला थोडा कोबी एअरटाईट डब्यामध्ये ठेवून दिलेला आहे. हा 2 ते 3 दिवस खूप छान राहतो. हे बघा, हा एवढाच भाग आपला वाया गेलेला आहे, बाकी सगळा कोबी आपल्याला मिळालेला आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की आपण जिरे घालणार आहोत. कोबीच्या भाजीत जिरे खूप छान लागतात. जिरे चांगले फुलले की आपण हिंग घालणार आहे अर्धा चमचा.
नंतर कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. अगदी एक अर्धा मिनिट परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण भिजवलेली जी हरभऱ्याची डाळ आहे ती डाळ घालून घ्यायची आहे. डाळ छान परतायची आहे एक अर्धा मिनिट आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहे. हळद घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो चिरलेला कोबी आहे तो कोबी आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. कोबी घालून भाजी व्यवस्थित ढवळल्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि मी 1 चमचा साखर घालणार आहे. जर तुम्हाला साखर आवडत असेल तर घाला, नाही घातलीत तरी चालेल, पण साखरेमुळे चव खूप छान येते. तर आता मीठ आणि साखर घालून परत एकदा आपण भाजी हलवून घ्यायची आहे आणि नंतर झाकण ठेवून 5 मिनटं भाजी आपण शिजवून घेणार आहे. ही भाजी आपल्याला मध्यम आचेवर शिजवायची आहे. थोडीशी आत्ता मी इथे कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घालून आपण परत एकदा व्यवस्थित हलवून ही भाजी झाकण घालून शिजवून घेऊयात. 5 मिनटं झालेली आहेत, तर भाजी आता आपली जवळजवळ शिजत आलेली आहे. अजून एक 2-3 मिनटात आपली भाजी छान शिजेल. भाजीतली डाळ आणि कोबी हे दोन व्यवस्थित शिजले की आपली भाजी एकदम तयार आहे. आता आपली ही भाजी तयार आहे. मी ह्याच्यात वरनं पाणी घातलेलं नाही आहे. जेवढं साखर आणि मिठाचं पाणी सुटलेलं होतं त्याच्यामध्येच भाजी शिजलेली आहे. जर तुम्हाला खूप कोरडी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. ही भाजी दुसऱ्या पद्धतीने पण खूप छान होते. मिरची आणि भरपूर लसूण आपण वाटून घ्यायचं आहे आणि जेव्हा फोडणी करतो तेव्हा फोडणीमध्ये मिरची आणि लसणाची पेस्ट घालून छान परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर ही भाजी घालायची आहे. ती भाजीसुद्धा वेगळ्या चवीची छान होते. आता आपली ही मस्त डाळ घातलेली कोबीची भाजी तयार आहे. ह्या भाजीला आपण आता वरून थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं घालूया. तर नक्की करून बघा, कशी वाटली ते मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.